श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता पवित्र असा श्रावण महिना हा सुरू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान महादेवांची पूजा सेवा करत असतो. महादेवांची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी त्यांची पूजा आपण या श्रावण महिन्यामध्ये करत असतो. कारण या श्रावण महिन्यामध्ये या पृथ्वीतलावर शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि या अशा काळामध्ये आपण जी काही भगवान महादेवांची सेवा करतो तर त्याचे फळ हे आपल्याला महादेव नक्की देतच असतात. त्याचप्रमाणे या काळामध्ये आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचे फळ हे सुद्धा आपल्याला निश्चितच मिळत असते. तर असाच एक अत्यंत प्रभावी उपाय हा श्रावण महिना सुरू आहे तोपर्यंत आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी आपल्या घरामध्ये आपल्याला असा एक मिठाचा दिवा लावायचा आहे. हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे आणि हा उपाय घरातल्या कुलस्त्रीने करायचा आहे. घरातली कुलस्त्री ही घराची लक्ष्मी असते आणि म्हणूनच घरातील मेन कर्त्या कुलस्त्रीनेच हा दिवा लावायचा आहे. घरातील कुलस्त्रीने हा दिवा लावल्यामुळे, हा उपाय केल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, घरातलं दारिद्र्य गरिबी दूर होते आणि आपला भाग्योदय होतो. अशा घरामध्ये कधीच पैशांची अडचणही जाणवत नाही. श्रावण महिन्यामध्ये असा हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातलं दुःख, दारिद्र्य, दोष, संकट हे सगळे दूर होतात आणि आपल्या संपूर्ण घराची भरभराट होते, प्रगती होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. आणि श्रावण महिन्यामध्ये हा उपाय आपण करत आहोत यामुळे भगवान महादेवांची सुद्धा आपल्या घरावर भरभरून कृपाही होत असते. त्यांचा आशीर्वाद हा आपल्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांना मिळत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की असा हा एक मिठाचा दिवा आपल्याला कसा, कुठे आणि केव्हा लावायचा आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व मराठी महिन्यांमध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवांच्या सेवेसोबत व्रतवैकल्यसुद्धा करत असतो आणि यामुळे महादेवांची कृपा ही आपल्या संपूर्ण घरावर कायम राहते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, कुटुंबाची भरभराट प्रगती व्हावी यासाठी श्रावण महिना संपण्याआधीच आपण हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. असा एक दिवा आपण आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि हा उपाय घरातील कुलस्त्रीनेच करायचा आहे. घरातील कुलस्त्री ही घराची लक्ष्मी असते आणि म्हणूनच घरातील कर्त्या महिलेनेच हा उपाय करायचा आहे. ज्या घरातील महिला ही सकाळी लवकर उठून आपले स्नानादी कर्म आटपून देवघरामध्ये देवपूजा करून दिवा लावते, त्याचप्रमाणे घरामध्ये मंत्र आणि स्तोत्रांचं पठण करते आणि आपले घर हे सुद्धा साफ व स्वच्छ ठेवते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही निवास करत असते आणि म्हणून घरातील प्रत्येक महिलेने आपले घर हे स्वच्छ ठेवले पाहिजे आणि आपल्या देवघरातील देवांची रोज नित्यनियमानं पूजासुद्धा केली पाहिजे आणि आपल्या घरामध्ये सतत भांडणं वादविवाद न करता आपल्या घरातलं वातावरण हे नेहमी प्रसन्नतापूर्वक आणि आनंददायी ठेवलं पाहिजे, कारण माता लक्ष्मी अशाच घरामध्ये निवास करत असते. देवी लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता अतिशय प्रिय आहे आणि म्हणून ज्या घरामध्ये महिला स्वच्छता ठेवत असते आणि घरामध्ये शांततासुद्धा ठेवत असते तर अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड निवास करते. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने आपलं घर हे स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि घरामध्ये शांततासुद्धा ठेवली पाहिजे, तरच आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही कायम टिकून राहील. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड निवास करावी यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा सांगितले जातात आणि हे अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय आपण जर आपल्या घरामध्ये केले तर याचे आपल्याला अत्यंत सकारात्मक परिणाम हे मिळत असतात आणि म्हणूनच श्रावण महिना संपण्यापूर्वीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. कधीकधी आपण खूप कष्ट मेहनत करून सुद्धा आपल्याला हवी तशी अर्थप्राप्ती होत नाही किंवा आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही, विनाकारण खर्च होतो, आपल्या कष्टाला मेहनतीला भाग्याची नशिबाची साथही मिळत नाही, आपल्या मनासारखी एकही गोष्ट घडत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, आपली कोणतीच इच्छा पूर्ण होत नाही, सतत आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अडचणींचा संकटांचा सामना करावा लागतो, आपल्या मुलांची पतीची प्रगतीही थांबते, घरामध्ये गरिबी दारिद्र्य येतं. तर या सर्व ज्या काही समस्या आहेत तर या सर्व समस्या श्रावण महिना संपण्यापूर्वी जर आपण हा दिवा आपल्या घरामध्ये लावला तर या सगळ्या समस्या यामुळे दूर होतील. हा दिवा आपल्या घरामध्ये श्रावण महिन्यामध्ये लावल्यामुळे आपल्या घरातली सर्व नकारात्मकताही नष्ट होईल. आपल्या घरात जर कुठला वास्तुदोष असेल तर तो सुद्धा यामुळे दूर होतो. आपल्या घरामध्ये असलेले सर्व दोष यामुळे नष्ट होतात आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये कायम राहतो. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या नष्ट होऊन आपला भाग्योदय होतो आणि म्हणून श्रावण महिना हा सुरू आहे तोपर्यंतच आपल्याला श्रावण महिना संपण्याआधीच हा असा दिवा आपल्या घरामध्ये जरूर लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे तर यासाठी हा उपाय करण्यासाठी आपल्याला तीन मातीच्या पणत्या या घ्यायच्या आहेत आणि या पणत्या घेताना त्या आपल्याला कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घ्यायच्या नाही आहेत, कुठेही काळी झालेली अशी पणती आपल्याला यासाठी घ्यायची नाही आहे, तर पूर्ण व्यवस्थित सुस्थितीमध्ये असलेल्याच पणत्या आपल्याला यासाठी घ्यायच्या आहेत. आणि हा श्रावण महिना सुरू आहे तर या श्रावण महिन्यामध्ये हा दिवा आपल्याला कोणत्याही शुक्रवारी लावायचा आहे. मग असा हा दिवा तुम्ही उद्या शुक्रवार आहे तर उद्या लावू शकतात किंवा पुढच्या शुक्रवारी लावला तरीसुद्धा चालेल. आणि उद्याचा शुक्रवार हा तर खूपच महत्त्वाचा आहे, कारण उद्या पौर्णिमा तिथीही सुरू होत आहे आणि पौर्णिमेच्या तिथीला आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी वेगवेगळे उपाय करत असतो आणि माता लक्ष्मीची सेवासुद्धा करत असतो. आणि म्हणून जर तुम्हाला उद्या हा उपाय करायला जमत असेल तर उद्या शुक्रवारी तुम्ही हा उपाय करा, नाहीतर पुढच्या शुक्रवारी जरी केला तरीसुद्धा चालेल. आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान ज्या वेळामध्ये आपण आपल्या देवघरामध्ये दिवाबत्ती करतो, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची ही जी काही तिन्ही सांजेची वेळ असते तर या वेळेमध्ये हा दिवा आपल्याला शुक्रवारी लावायचा आहे. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. दिवा हा आपल्या घरातला अंधार दूर करून आपल्या घरामध्ये उजेड निर्माण करत असतो. आपल्या घरात दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेल्या वाईट शक्ती या नष्ट होत असतात. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा आपल्या घरातच टिकून राहतो आणि म्हणूनच असा हा उपाय श्रावणातल्या शुक्रवारी आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पणती स्वच्छ धुवून पुसून स्वच्छ करून घ्यायची आहे आणि एका पणतीमध्ये आपल्याला कापसाची जोडवात घालून त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल हे घालायचं आहे आणि दुसऱ्या पणतीमध्ये आपल्याला खडेमीठ भरायचं आहे. आणि तिसरी जी पणती आपण घेतलेली आहे तर त्यामध्ये आपल्याला तीन लवंग आणि तीन हिरवी वेलची ही ठेवायची आहे. आणि त्यानंतर एक प्लेट आपल्याला घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये आपण सर्वात आधी ज्या पणतीमध्ये खडेमीठ भरलेला आहे तर ती पणती ठेवायची आहे आणि या मिठाच्या पणतीवर आपल्याला लवंग आणि वेलची ठेवलेली पणती ठेवायची आहे. आणि या दुसऱ्या पणतीवर आपल्याला आपण जो तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करून घेतलेला आहे तर तो दिवा ठेवायचा आहे. ती तिसरी पणती आपल्याला या दुसऱ्या पणतीवर ठेवायची आहे. म्हणजे प्लेटमध्ये सगळ्यात खाली आपल्याला खडे मिठाची पणती ठेवायची आहे आणि त्यावर लवंग आणि वेलची ठेवलेली पणती ठेवायची आहे. आणि त्यानंतर तिसरी पणती तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाची जी काही आपण प्रज्वलित केलेली आहे तर ती वरती ठेवायची आहे. आणि या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. याप्रमाणे दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि असा हा दिवा आपल्याला कुठे ठेवायचा आहे तर आपलं जे देवघर आहे तर आपल्या देवघराच्या थोड्याशा अंतरावर बाजूला असा हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. अगदी देवघरासमोर हा दिवा आपल्याला चुकूनही ठेवायचा नाहीये, तर आपल्या देवघराच्या थोड्याशा अंतरावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि या दिव्याची वात आपल्याला पूर्व दिशेला करून ठेवायची आहे. आणि असा हा दिवा तुम्ही जेव्हा देवघराच्या थोड्याशा अंतरावर बाजूला ठेवाल तर तेव्हा तुम्हाला पुन्हा या दिव्याची तिथे हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीला हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील, पैशांसंबंधित किंवा इतर काही कुठल्या समस्या जर तुम्हाला असतील तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्ही देवी माता लक्ष्मीला यावेळी आपले दोन्ही हात जोडून त्या सांगायच्या आहेत आणि आपल्या समस्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना विनंतीसुद्धा करायची आहे. या दिव्यामध्ये खूप जास्त तेल हे आपल्याला टाकायचे नाहीये. जोपर्यंत हा दिवा जळत राहील तोपर्यंत तो आपल्याला जळू द्यायचा आहे. या दिव्यामध्ये दिवा हा एक तास तरी जळेल इतकंच तेल आपल्याला टाकायचं आहे. हा दिवा अर्धा तास, पाऊण तास किंवा एक तास जरी चालला तरीसुद्धा चालेल, इतकंच तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. खूप जास्त तेल आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं नाहीये. आणि यानंतर हा दिवा जेव्हा शांत होईल तर तेव्हा हा वरचा दिवा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि लवंग आणि वेलची ठेवलेला दिवा हा सुद्धा आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये लवंग आणि वेलची जी काही आपण टाकलेली आहे तर ती आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आणि जो मिठाचा दिवा आहे तर तोही आपल्याला उचलून घ्यायचा आहे, पण त्या दिव्यातल्या मिठाला आपला स्पर्श होणार नाही, आपला हात त्या मिठाला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने ती पणती आपल्याला उचलायची आहे की जेणेकरून त्या मिठाला आपला स्पर्श होणार नाही, आपला हात लागणार नाही. आणि ती पणती तिथून उचलून ते खडे मीठ जे आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. या पणतीमधलं जे खडे मीठ आहे तर ते खडे मीठ आपल्या घरातल्या सर्व नकारात्मक गोष्टी, वाईट गोष्टी या शोषून घेत असतं आणि म्हणूनच त्या मिठाला आपल्याला स्पर्श करायचा नाहीये आणि ती पण ती अलगद उचलून ते मीठ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मग हे मीठ तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये सुद्धा प्रवाहित करू शकतात किंवा एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हे खडे मीठ प्रवाहित करून देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हे खडे मीठ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचं आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला हा अतिशय प्रभावी उपाय श्रावण महिना संपण्यापूर्वी शुक्रवारी आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवाही करायला सुरुवात करा आणि माता लक्ष्मीच्या या सेवेमध्ये श्रीसुक्ताचं पठण तुम्ही रोज न चुकता तुमच्या घरामध्ये पठण किंवा श्रवण करायला सुरुवात करा. तसंच विष्णू सहस्रनाम हे स्तोत्रसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये पठण करा. यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड निवास करण्यास सुरुवात होईल. ज्यावेळेस आपल्या घरातले सर्व दोष दूर होतात तर तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपोआपच प्रवेश करते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड वास्तव्य हे राहतं. आणि म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये श्रावण महिना संपण्यापूर्वी असा हा एक मिठाचा अत्यंत प्रभावी दिवा हा जरूर लावायचा आहे. असा हा दिवा लावल्यामुळे तुमचं दारिद्र्य, गरिबी दूर होईल आणि तुमचा भाग्योदय हा नक्कीच होईल. आणि म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.